नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. आता एक टॅमॅटो आणलेले आहे मी. काल मी गाडी साफ करत होतो आणि माझं काय एक सवय, गाडी साफ करताना मी 2-3 दिवसांनी मिळून आहे ना इंजन पण साफ करत असतो. तर काल इंजन बोनेट खोलल्यानंतर आहे ना मला एक उंदराची शेपूट दिसली, म्हणून मी चेक केलं तर एक उंदीर खाली पळताना दिसला. तरी संशय होता की दुसरा एखादा असला तर प्रॉब्लेम करू शकतो. मग मी रात्री टॅमॅटो ठेवला होता औषध लावून, ते अर्धं खाल्लेलं आहे. हे बघ इथं आतमध्ये अर्धं पडलेलं आहे, हे दिसत असं इथं आतमध्ये एक अर्धं पडलेलं आहे, म्हणजे त्यांनी टॅमॅटो खाल्लेलं आहे. तर टॅमॅटो खाऊन तो निघून गेला पाहिजे, गाडीत काही प्रॉब्लेम नाही केला पाहिजे, कारण काही छोटे मोठे प्रॉब्लेम उंदीर खूप जास्त करत असतो. छोटा प्रॉब्लेमसुद्धा उंदरासाठी खूप मोठा होतो. तो उंदरासाठी नाही मोठा होत, तो मोठा होतो आपल्यासाठी, कारण तो कुठं वायर करंडून जाईल काही गॅरंटी नाही राहत. आता परत एकदा ठेवून देतो टॅमॅटो, खाली एक ठेवतो, जर समजा असेलच तर खाऊन निघून जाईल. आपलं वायरिंगचा काही प्रॉब्लेम नाही करणार. एक आतमध्ये एक ठेवून देतो, मध्ये जर असला एखादा तर तो निघून जाईल. चला, आज आपल्याला भरपूर काम आहे. आपला लिंब पडलेला आहे, तो साफ करायचा आहे. आता याच्यावर उपाय काय आहे माहिती आहे का? आपलं बटाटा किंवा टॅमॅटो कापून घ्यायचा, त्याच्यावरती ट्यूब थोडीशी लावून द्यायची. उंदीर बरोबर आहे ना गाडीमध्ये जर असेल तर टॅमॅटो खाऊन आहे ना मग पाणी पिण्यासाठी तो बाहेर पडतो आणि आपलंही काम होतं. लिंब पडला होता, मशीन आपली रिपेअर झालेली आहे, कटर मशीन. आणि आता लिंब पूर्ण कटिंग करायचं काम चालू आहे. बारीक बारीक कटिंग करून घेतलं आपण त्याचे लाकडांचे. आणि ते काय होईल आता तंदूरला पण कामात येणार आहे ते वाळल्यानंतर. जे रोटी बनवतो ना त्या तंदूरला याच लाकडाचा उपयोग होतो. जास्त आम्ही बाबळच वापरतो, बाबळीचा कोळसा चांगला पडतो. पण मग आता लिंब तर आपला पडलाच आहे, तर मग तोही बारीक कटिंग करून त्याची व्यवस्थित बाजू फोडावं लागेल ते परत.
आता हे मोठं जे आहे ना याला पूर्ण फोडावं लागेल छन्नी हातोडीनं. त्याच्यानंतर मग ते तंदूरमध्ये बसेल, कारण तंदूरचं तोंड एवढं मोठं नसतं. आणि हा जो आहे लिंब हा पण एकदम लाईटीच्या खाली आलेला आहे, तर तो पण आम्ही आता काढूनच घेणार आहे. कारण आता त्याचाही काही वापर नाही राहिला, म्हणजे उपयोग नाही राहिला, कारण जे सावलीचा जो मोठा फांटा होता तोच पडला. आता ते पण कटिंग करून घेतला, कटिंग करून म्हणजे खाली पाडून घेतला, कारण हा पूर्ण लाईटीच्या खाली होता. ही वरती पहा लाईट आहे ना, त्याच्या एकदम खाली होता, त्यामुळे फांट्या नेहमीच छाटावं लागायचे. नारळाची फांटी बघा आता कशी तारीवरती, त्यामुळे झाडांमुळे ना लाईन जर शेजारून असेल तर लय प्रॉब्लेम होतो. आता ती फांटी पण तोडावं लागेल आणि हा लिंबाचं झाड पण त्यासाठीच काढलं, कारण सारखं फांटे छाटावं लागते. बा पुढं आम्ही त्याला फांटेच ठेवलेले नव्हते, नेहमी छाटावं लागायचं, नाही तर मग त्या तारीमध्ये गुंतून बसायचे ना. आता आम्ही याचे आहे ना बारीक तुकडे करून फोडून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये.